तर ईडीची कायदेशीर प्रक्रिया आहे त्यावर भाष्य करणार नाही स्वतःची बाजू मांडण्याऐवजी इकडची तिकडची गोष्ट करून काय साध्य होणार आशिष शेलार यांनी रोहित पवारांना हा सवाल केलाय तसंच या प्रकरणावर अंबादास दानवेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया मला वाटतं कायदेशीर प्रक्रिया आहे मी त्याच्यावर भाष्य करणं संयुक्तिक होणार नाही पीओडब्ल्यू ने एक भूमिका काही कारखान्यांबद्दल घेतली आरोप पत्रामध्ये काही अन्य कारखान्यांचा उल्लेख आहे ज्यामध्ये सन्माननीय सदस्यांच्या बद्दल वर्तमानपत्रात बातमी वाचली आहे स्वतःची बाजू मांडण्याच्या ऐवजी गोष्ट करणं यातन साध्य काय होणार तू इधर उधर की बात न कर तू मुद्दे की बात कर एवढंच मी त्यांना सांगेन सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा विरुद्ध ट्रक भर पुरावे एरंडेश्वर असतील अन्य वेगवेगळे सी बँक असतील या भर पुराव्याचं <coughs> काय झालं हा प्रश्न आहे आणि मग रोहित पवारांच्या आता काय पुरवणी पत्र ईडी वगैरे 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 आता हा आम्ही समजा जन सुरक्षा विधेयका बोलत असताना हेच सांगतोय एकीकडं ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहेत मग त्या सरनायकाचे असतील भावना गौरींचे असतील नारायणराव -नारा राणेंचे असतील आणि अजितदादांचं महत्वाचं अशन मुश्रीफांचं असतील याचं काय झालं हा प्रश्न आहे माझा